राज्यातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करून 151 तालुक्यामध्ये मध्यम आणि गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला. दुष्काळाने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाने 2909 कोटी रुपयाचा निधी वितरित केला आहे. यातील 1454 कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्याच्या स्वरूपात वाटप करण्यात येणार आहे. यापैकी नाशिक विभागासाठी 453 कोटी, पुणे विभागासाठी 206 कोटी, औरंगाबाद विभागासाठी 525 कोटी, अमरावती विभागासाठी 237 कोटी आणि नागपूर विभागासाठी 32 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला आहे. या रकमेतून शेती पिकाचे 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना प्रथम हप्ता म्हणून 6800 रुपये प्रति हेक्टरी या दराच्या 50% म्हणजे 3400 रुपये किंवा किमान 1000 रुपये यापैकी अधिक रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर बहुवार्षिक पिकाचे 33% किंवा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 18,000 रुपये प्रति हेक्टरी दराच्या 50% म्हणजे 9000 रुपये हेक्टरी किंवा 2000 रुपये यापैकी जास्त रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. ही देण्यात येणारी मदत 2 हेक्टरच्या मर्यादेत व लागवड क्षेत्राच्या मर्यादेपर्यंतच राहणार आहे. पीक नुकसान ठरवण्यासाठी खरीप हंगामातील अंतिम पैसेवारीसाठी ग्रामपंचायत क्षेत्रात घेण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या निकालानुसार आलेल्या पीकनिहाय उत्पन्नाचा आधार घेऊन 67%पेक्षा कमी उत्पन्न झालेल्या पिकाखालील क्षेत्राला पात्र ठरवण्यात येणार आहे. तर बहुवार्षिक पिकाचे 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झाल्याची शहानिशा पंचनामे आणि फळांचे फोटो घेऊन करण्यात येणार आहे. यात नुकसानीची तीव्रता ठरवण्यासाठी पंचनामा हा निकष असेल आणि फळपिकाचे नुकसान ठरवण्यासाठी त्याची नोंद सातबारामध्ये असणे आवश्यक आहे. तर हे आहेत हे सर्व निकष. या सर्व निकषाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आम्ही नेहमी तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. परत भेटू नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.